तर यावर Aaditya Thackeray यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. संजय गायकवाडांनी केलेल्या मारहाणीचा निषेध Aaditya Thackeray यांनी केलाय. भ्रष्टनाथ मिंधे यावर काही बोलणार आहेत का असा सवालही शिंदेंना उपस्थित केलाय.
मला वाटतं आपण जर पाहिलं असेल तर ते जे काही व्हिज्युअल्स होते एवढे भयानक होते. एकतर एखाद्या आमदारनी असं बनियन आणि काय लुंगी विंगी काय घातली होती मला माहीत नाही, पण असं उतरणच पहिलं एक तर अश्लील होतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी बुक्केबाजी केलेली आहे, मारहाण केलेली आहे, भ्रष्टनाथ मिंधे याच्यावर काही बोलणार आहेत का? आमची ही आवर्जून एक मागणी राहील, आग्रह राहील की अशा आमदारांवर, मस्तीखोर आमदारांवर, माजखोर आमदारांवर, ज्यांना मस्ती आली, माज चढलेला आहे, त्यांची मस्ती ह्याच अधिवेशनात उतरवणं गरजेचं आहे. हे सगळे आमदार जेव्हा आमच्यासोबत होते ते बरोबर चेकमध्ये होते, कंट्रोलमध्ये होते. उद्धव साहेबांची त्यांना भीती होती की असं फालतूपणा करायचं नाही. बरोबर मिंदेंबरोबर पळाले आणि मिंदेंचाच जणू काय ऐकत नाही की मिंदेंचा याला एक पाठिंबा आहे. हे आता फडणवीस साहेबांनी ओळखणं गरजेचं आहे, कारण बदनामी होते ती फडणवीस साहेबांच्या सरकारची होते, बदनामी होते ती भाजपची होते, कारण हे चोरलेले सगळे आमदार आहेत ते त्यांनी चोरलेले.
तर निकृष्ट जेवणामुळे